माझी स्वतःची शेती असताना शेतकऱ्यांना अडचण असल्यामुळं माझ्या स्वतःच्या भिंगुणातून JCBना रस्ता करून दिलाय. शेतकऱ्यांना सगळ्यांना मी मोकळा रस्ता करून दिलेला आहे. तर भरपूर भिंगून माझा 4-5 पायलीचे नुकसान झाली, त्याच्यामध्ये सगळं JCB हिंडलं. प्रत्येकाला जाण्या येण्यासाठी रस्ता हा मोकळा झाला पाहिजे. कुणी येऊन देत नाही, कुणी अडवणूक करू नये, काही नाही. मी आता सगळा भिंगुणातून रस्ता दिलेला आहे शेतकऱ्यांना. प्रत्येकाला अडचण राहती. तर आपल्या गावातले जेवढे शेतकरी, त्या शेतकऱ्यांना प्रत्येकाला कोणीच कोणा अडू नये, हा रस्ता देण्यात यावा. माल असो का आपण बागायत करतो, हे बागायत कसं न्यायचं, डोक्यावर वाहायचं. आपल्याला रस्ते नसल्यामुळं आपण डोक्यावर माल वाहतो, आपल्याला भाव भेटत नाही, काहीच नाही. हां, 2 वाजता 3 वाजता गाडी जाती मार्केटला. त्याच्यापेक्षा सर्वांनी गावकऱ्यांनी एकजुटीनं विचार करून प्रत्येकाचा रस्ता अडू नका, एवढी मेहरबानी करा. आता माझी 2-3 पायलीची नुकसान झालेली भिंगुणाची, तरी मी JCB घातला आणि सगळा रस्ता करून दिला.